की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय अजितदादा, महायुतीचे सर्व नेते सातत्याने जनतेच्या आनंदासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. चोवीस तासापैकी अठरा तास सर्व मंडळी लोकसेवेसाठी आणि सर्वांसाठी काम करताना मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. कष्टकरी असेल, शेतकरी असेल, समाजातील प्रत्येक घटकाच्या असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत, हेही वारंवार त्यांनी पटवून दिलं आहे. वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून मेट्रो असेल तर जाळं पसरावं सर्व ठिकाणी यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर सातशे वीस किलोमीटरचा हा असणारा कोकणामधील समुद्र किनारा जो आहे आणि त्याजवळचा असणारा खाडीचा परिसर असेल याला सुद्धा सुशोभित करण्या करण्यासाठी पोर्ट खातं असेल त्या पोर्ट खात्याच्या माध्यमातून सातत्याने दोन हजार चौदापासून आजपर्यंत प्रयत्न हे महायुतीच्या माध्यमातून केले गेले आहेत. आज एक चांगला भव्य दिव्य असं या परिसरातील कामाचं लोकार्पण हे झालेलं आहे. खऱ्या अर्थाने महायुतीच्या सर्व नेत्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय अजितदादा, महायुतीचे सर्व नेते सातत्याने जनतेच्या आनंदासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. चोवीस तासापैकी अठरा तास सर्व मंडळी लोकसेवेसाठी आणि सर्वांसाठी काम करताना मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. कष्टकरी असेल, शेतकरी असेल, समाजातील प्रत्येक घटकाच्या असणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत, हेही वारंवार त्यांनी पटवून दिलं आहे. वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून मेट्रो असेल तर जाळं पसरावं सर्व ठिकाणी यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर सातशे वीस किलोमीटरचा हा असणारा कोकणामधील समुद्र किनारा जो आहे आणि